आपल्याला वाटतं की मला असं मिळालं पाहिजे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे किंवा संकल्प करतो पण तो प्रॅक्टिकलमध्ये येतच नाही, मी बघितलेलं आहे. पण असं का होतं? तर तुम्ही फक्त संकल्प करता, पण त्या संकल्पाला, त्या बीजाला फलीभूत करण्यासाठी जे काही आवश्यक आहे ती एनर्जी तुम्ही त्याला देतच नाही. म्हणून success is our birth right. कायम तुम्ही स्वतःला श्रेष्ठ स्मृती द्या की सफलता माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. मी सफल नाही होणार तर कोण होणार? मला सफल होण्यासाठीच माझं जीवन आहे. व्यक्ती, परिस्थिती, सिच्युएशन तुम्हाला घडवत नाहीत, घडवणारे तुमचे स्वतःचे विचार आहेत. म्हणून लोक असं म्हणतात, सोच को बदलो तो सितारे बदल जाएंगे. दुसऱ्याच्या चष्म्यातून आपल्या स्वतःला बघण्यापेक्षा आपण स्वतःच्या दृष्टीतनं स्वतःला बघितलं तर आपला कॉन्फिडन्स नेहमी हाय राहतो. आपण सेकंदामध्ये जसं वाक्य संपल्यावर फुलस्टॉप लावतो तसं निगेटिव्हिटीच्या सायकलला ब्रेक करू शकतो का विदिन अ सेकंद? नाही करू शकत. मग आपण कसे राजा? आणि मग तुम्हाला सक्सेस म्हणजे काय आहे त्यासाठी खूप काही मेहनत करण्याची गरज लागणार नाही. तर ऑटोमॅटिकली तुमच्या लाईफमध्ये एकानंतर एक त्या सगळ्या गोष्टी तुम्ही अट्रॅक्ट करू शकाल. यालाच लोक लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात. तर नवीन वर्ष म्हटलं की एक नवीन उमंग, नवीन उत्साह, नवीन संकल्पांची रचना आपल्या मनामध्ये ऑटोमॅटिकली व्हायला सुरुवात होते. आणि खूप छान छान संकल्प, श्रेष्ठ संकल्प आपण आपल्या मनामध्ये करायला सुरुवात करतो की ह्या वर्षी मी नक्की हे करणार आहे, ह्या वर्षी मला नक्की हे करायचं आहे. आणि ते खूप छान आहे की मनुष्याचा संकल्प हे बीजाचं काम करतं. ज्याप्रमाणे एखादं बीज आपण जमिनीमध्ये लावतो आणि मग त्यामुळे ऑटोमॅटिकली जेव्हा त्याला आपण योग्य वेळेस पाणी आणि ऊन देतो, खत देतो, तेव्हा ते फलीभूत होतं. त्याप्रमाणे केवळ संकल्प न करता त्याला रो बीजारोपण होण्यासाठी किंवा वाढण्यासाठी, वृद्धीसाठी सातत्याने केलेले प्रयत्न किंवा सारखे सारखे स्वतःला करून दिलेली स्मृती, त्यासाठी घे घे घेण्यासाठी लागणारे कष्ट, या सगळ्या गोष्टी जर आपण करत गेलो तर नॅचरली आपण जे श्रेष्ठ संकल्परूपी बीज लावलेलं आहे किंवा श्रेष्ठ संकल्प आपण करतो स्वतःविषयी किंवा जीवनाविषयी, तर ते आपण प्रॅक्टिकलमध्ये उतरवू शकतो. कधी कधी असं आपण म्हणतो ना की खूप चांगला विचार करतो, खूप चांगलं थिंकिंग करतो, खूप ठरवतो, पण ह्या गोष्टी व्हायला वेळ लागतात किंवा होत नाहीत. तर असं का होतं? तर आपण इतकं छान थिंकिंग करतो किंवा आपल्या मनामध्ये की चांगले चांगले संकल्प असतात, विचार असतात, आपल्याला काहीतरी करायचं असतं, पण समोर कुठेतरी आपण कशामध्ये कमी पडतो? तर तिथे कमी आहे की विचार केवळ श्रेष्ठ करून चालणार नाही, तर ते विचार प्रॅक्टिकल ॲक्शनमध्ये आणण्यासाठी त्याला एनर्जी भरणं गरजेचं आहे. आणि मग ती एनर्जी आपण कशी भरू शकतो? तर सातत्यानं त्याविषयी आपल्याला पॉझिटिव्ह चिंतन ठेवणं गरजेचं आहे. आपण एखादी गोष्ट करायला घेतली आणि समजा त्याच्यामध्ये काहीतरी अडचण आली किंवा बाबा एखादी परीक्षा आली, तर आपल्याला लगेच म्हणजे मूड स्विंग होतो किंवा कोलॅप्स होतो की जाऊ दे आता करून पण काही फायदा नाही, होतच नाहीये, ठरवलं तर होतं पण किती परीक्षा येतात ते. आणि मग आपण कुठेतरी आपली उमेद हारतो, लगेचच लगेच आपण क्विट करायचा प्रयत्न करतो की आपल्याला नाही जमणार, असं आपण कॉन्फिडन्स लूज करतो.
पण तसं नाहीये. सातत्यानं जर आपण ते करत गेलो, आपण म्हणताना म्हणतो अपयश यशाची पहिली पायरी आहे, पण थोडं जरी आपल्याला अपयश आलं किंवा थोडं जरी आपण कॉन्फिडन्स लूज झाला की आपण ती गोष्ट डायरेक्ट सोडून देण्याचा प्रयत्न करतो. पण केलं तर ऑटोमॅटिकली म्हणतो ना, केल्यानं होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. प्रयत्न केला तर सगळं काही होऊ शकतं. मग नव्याने एखादी गोष्ट करायला घेतलेली तर थोडंसं स्ट्रगल किंवा थोडंसं त्यासाठी सातत्य असणं गरजेचं आहे. आणि म्हणून जरी सुरुवाती सुरुवातीला असं वाटलं की आता फार थोडं अवघड वाटतंय किंवा होत नाहीये किंवा वेळ मिळत नाहीये किंवा आपल्याला जम जमत नाहीये किंवा खूप परीक्षा येतात ते, असं जरी वाटलं तरी मी तुम्हाला सांगेल की ती गोष्ट करायची सोडू नका. कारण जेव्हा तुम्ही ध्येय म्हणजे निश्चित केलेलं आहे तर त्या रस्त्यानं जाताना तुम्हाला अनेक साईड सीन येतील ना. जसं आपण एखादं ट्रॅव्हल करतो तर काही साईड सीन चांगले असतात, काही साईड साईड सीन्स वाईट असतात. पण तरी पण यात्रा करणारा आपली यात्रा अर्ध्यात सोडत नाही ना, कारण त्याला त्याच्या मंजिलवरती जायचं असतं, त्याला त्याचं टार्गेट नाही का अचीव करायचं असतं. असं लाईफच्या जर्नीमध्ये सुद्धा आपल्याला जरी किती परीक्षा आल्या, संकट आली, जे व्यक्तीकडनं येतील किंवा शारीरिक येतील किंवा मानसिक येतील, संबंधातून येतील, आर्थिक येतील, सोशली सामाजिक रीतीने येतील, पण जरी संकट आले तर संकटांवरती मात करून आपल्याला पुढे जायचं आहे. ती उम्मीद आपली कायम राहिली पाहिजे. म्हणून आपल्याला स्वतःचं ध्येय स्वतः निश्चित करायचं की काही जरी झालं तरी मी हे मिळवणारच आहे आणि मला ते करायचंच आहे. हे जे जर तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्हाला कोणीच हरू शकत नाही. आणि किती संकट आली तरी तुम्ही पाठीमागे पडणार नाही, उलट ओव्हरकम करून तुम्ही पुढे जाल त्या तुम्हाला जास्त आनंद होईल. कारण तोच मार्ग जास्त नाही का सुखकर वाटतो की जो आपण स्वतः शोधून काढलेला आहे आणि स्वतःच्या स्ट्रगलमधनं जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट प्राप्त होते आपल्याला जास्त आनंद होतो. मग तसं येते की थोडंसं आपण त्याविषयी जरी मेहनत घेतली किंवा सातत्य ठेवलं, चिकाटी ठेवली तर काय होणार, ऑटोमॅटिक जेव्हा ती गोष्ट तुम्ही प्राप्त कराल तुम्हाला किती आनंद होईल. त्यामुळे जीवनाच्या यात्रेमध्ये काही कोणती गोष्ट जी आपण ठरवली आहे, संकल्प केलाय की मला हे करायचं आहे, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपला उत्साह कधी कमी पडू द्यायचा नाही. दुसरं, सातत्याने प्रयत्न करत राहणं फार गरजेचं आहे. आपली जिद्द आणि चिकाटी आपण कधी सोडायची नाही आणि आपला आत्मविश्वास आपण कायम टिकून ठेवायचा आहे. खूप सुंदर आमच्याकडे शिकवलं जातं स्पिरिच्युअलिटीमध्ये की success is our birth right. कायम तुम्ही स्वतःला श्रेष्ठ स्मृती द्या की सफलता माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. मी सफल नाही होणार तर कोण होणार, मला सफल होण्यासाठीच माझं जीवन आहे. हे जर तुम्ही स्वतःला सांगितलं तरी जरी तुम्हाला असं वाटत असेल की आता मला ह्या गोष्टीमध्ये थोडंसं असफलता आहे किंवा थोडं दोन पावलं पाठीमागं घ्यायला लागतात ते, तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही.
पण अंतिम काय आहे तर मला सफलता मिळणारच आहे, हा जर माझ्यामध्ये पक्का निश्चय असेल आणि मी जर त्या दृष्टीनं प्रयत्न करत राहिले तर नक्की एक दिवस असा येतो सोनेरी क्षण की आपल्याला सफलता ही मिळतेच मिळते. हा माझा स्वअनुभव आहे. आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही नवीन वर्षामध्ये खूप छान संकल्प करा. पण कसे आपण संकल्प करतो की मी आजपासून व्यायाम करेल, की मी आजपासून लवकर उठेल. मग खूप छान छान असे साधारण दैनंदिन जीवनामधल्या रुटीनमधले जरी आपण संकल्प केले की मी खूप क्रोध करतोय तर मी थोडा कमी रागवेल, किंवा माझी खूप चिडचिड होतीये तर माझी चिडचिड मी कमी होईल, माझं बी पी मी हाय करून घेणार नाही, किंवा लोकांच्या बोलण्या वागण्याचा खूप सारा परिणाम माझ्यावर स्वतःवरती मी करून घेतोय, तर मला असं नाही करायचं. मला खूप जणांच्या बोलण्या वागण्याचा परिणाम स्वतःवरती करून घ्यायचा नाही, कारण का मला स्वतःला माझी ॲबिलिटीज, माझे स्ट्रेंथ आणि माझे विकनेसेस माहिती आहेत. त्यामुळे दुसऱ्याच्या चष्म्यातून आपल्या स्वतःला बघण्यापेक्षा आपण स्वतःच्या दृष्टीतनं स्वतःला बघितलं तर आपला कॉन्फिडन्स नेहमी हाय राहतो. लोकांना काय वाटतं, लोक काय म्हणतील, लोक काय बोलतील, हे ओपिनियन जर आपण बघत बसलो तर कधीतरी आपलं काय होतं, अवस्था डळमळीत होते. पण लोकांनी सांगण्यापेक्षा आपल्या स्वतःला माहीत असते की आपण काय आहोत. म्हणजे की तुमच्या इतकं तुम्हाला स्वतःला दुसरं कोणीच जाणू शकत नाही. त्यामुळे स्वतःशी कनेक्ट व्हायला शिका. जेव्हा तुम्हाला स्वतःहून तुमचा इनर व्हॉइस तुम्ही ऐकायला शिकाल किंवा स्वतःशी कनेक्ट असाल तेव्हा तुम्हाला कळेल की मला माझ्या लाईफमध्ये काय पाहिजे. माझ्या मित्रांनी हे केलं, माझ्या मित्राला हे मिळालं, माझ्या शेजाऱ्यांनी हे केलं, हां माझ्या नातेवाईकांनी हे केलं, त्यापेक्षा मला काय करायचं, मी काय करू शकतो, त्या दृष्टीनं मला काय करणं गरजेचं आहे याचं जर तुम्ही चिंतन केलं, त्याच्यासाठी जर तुम्ही तुमची एनर्जी लावलीत तर काय होईल, ऑटोमॅटिकली ती गोष्ट प्रोडक्टिव्ह होईल. आपण दुसऱ्यांचं चिंतन करत बसलं की ते अनप्रोडक्टिव्ह थॉट आपण क्रिएट करतो, अननेसेसरी थॉट क्रिएट करतो आणि मग कधी कधी दुसऱ्यांचं चिंतन केल्यामुळे डिप्रेशन येतं किंवा ईर्ष्या निर्माण होते किंवा नाही का आपला कॉन्फिडन्स लूज होतो की आपण आपल्या भाग्याला दोष द्यायला लागतो की त्याचं भाग्य किती श्रेष्ठ आहे, माझं भाग्य असं का माझं नशीबच असं आहे. पण सगळ्यांचं नशीब चांगलं आहे, सगळ्यांची डेस्टिनी चांगली आहे, कारण आपण सगळेजण भाग्यविधात्याची संतान आहोत आणि आपल्या श्रेष्ठ कर्मानेच आपण आपलं भाग्य घडवत असतो. त्यामुळे आपण अजून काहीतरी मेहनत करून आपलं श्रेष्ठ भाग्य घडवूया असं चिंतन आपण स्वतःसाठी केलं पाहिजे, तर आपण आपल्याला जे पाहिजे ते प्राप्त करू शकतो. म्हणजे सगळ्यात पहिलं की नाउमेद नाही झालं पाहिजे, हिंमतवान राहिलं पाहिजे, हा ऑप्टिमाइज ॲटिट्यूड आपला असला पाहिजे. निराशावादी ॲटिट्यूड असेल किंवा आपण आपल्या नशिबाला दोष देत बसलो आणि काही श्रेष्ठ कर्म केलं नाही, प्रॅक्टिकलमध्ये ॲक्शन मोडमध्ये आपण काही केलं नाही तर केवळ म्हणजे नुसतं वाटून काहीच प्राप्त होत नाही आपल्याला. वाटतं सगळ्यांना छान, पण ते करण्यासाठी ज्या गोष्टींची आवश्यकता आहे ते पण करणं गरजेचं आहे. तर आपण कधीतरी तो पार्ट विसरून जातो. हां, आपल्याला वाटतं की मला असं मिळालं पाहिजे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. मी स्वतःसाठी खूप चांगलं माइंड नाही का चिंतन करून ठेवतो किंवा संकल्प करतो, पण तो प्रॅक्टिकलमध्ये येतच नाही. मी बघितलेलं आहे. पण असं का होतं? तर तुम्ही फक्त संकल्प करता, पण त्या संकल्पाला, त्या बीजाला फलीभूत करण्यासाठी जे काही आवश्यक आहे ती एनर्जी तुम्ही त्याला देतच नाही. मग नुसतं बी लावलं आणि त्याला पाणीच नाही घातलं, त्याला ऊनच नाही दिलं, त्याला खतच नाही घातलं, हां, त्याला एन्व्हायरमेंटच तसं नाही दिलं, तर काय होणार आहे? ते वाढणार आहे का? नाही वाढणार, ठीक की नाही? आणि सुरुवातीला असं मला खूप एक एक्झाम्पल आवडतं. जेव्हा झाड छोटंसं असतं ना, तेव्हा त्याला खूप सांभाळावं लागतं की त्याला कीड पडू नये, त्याला पक्ष्यांनी खाऊ नये, त्याला गायीनं खाऊ नये, म्हणून लोक त्याच्याभोवती कुंपण घालतात. गाय खाईल किंवा बकरी खाईल म्हणून त्याच्या भोवती कुंपण घालून त्याला सेफ करतात. पण तुम्ही वंडर बघा की जेव्हा तेच झाड मोठं होतं, मजबूत होतं, तेव्हा काय करतात, त्याच बकरीला किंवा त्याच गाईला त्या झाडाशी बांधून ठेवतात. बघा किती मिरॅकल आहे. जेव्हा ते झाड छोटं असतं तेव्हा त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी त्याच्या अवतीभोवती जाळी किंवा कुंपण घातलं जातं की गायीनी किंवा शेळीने त्याला खाऊ नये. म्हणजे जेव्हा ते झाड स्वतः स्ट्रॉंग होतं, मजबूत होतं, कणखर होतं, तेव्हा त्याच गाईला किंवा त्याच बकरीला त्या झाडाला बांधून ठेवलं जातं. ही स्ट्रेंथ असणं गरजेचं आहे. ही स्ट्रेंथ आपल्याला मिळते जेव्हा आपण स्वतःशी कनेक्ट राहतो, आपला इनर व्हॉइस आपण ऐकतो की मला काय पाहिजे, माझ्या जीवनाचं उद्दिष्ट काय आहे, मला काय प्राप्त करायचं आहे, माझं सॅटिस्फॅक्शन कशामध्ये आहे. सक्सेसची डेफिनेशन प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. एक बिझनेसमॅनला बिझनेस इन्क्रीज करण्यामध्ये, ग्रोथ करण्यामध्ये सक्सेस वाटू शकेल. एखाद्या विद्यार्थ्याला चांगले मार्क मिळवण्यामध्ये सक्सेस वाटू शकेल. एखादा कमी बुद्धीवाला विद्यार्थी असेल त्याला तर पास आउट झालं तरी त्याला छान वाटेल, समाधान वाटेल. आणि म्हणजे प्रत्येकाचं समाधान किंवा सॅटिस्फॅक्शनची डेफिनेशन किंवा सक्सेसची डेफिनेशन वेगळी वेगळी आहे. आणि म्हणून जसं स्पिरिच्युअल पर्सनला एखाद्या हायर स्टेजवरती जाणं, पूर्ण निर्विकल्प होणं किंवा खूप मेडिटेट होणं, याच्यामध्ये सॅटिस्फॅक्शन असेल किंवा सफलता असेल. म्हणजे व्यक्तिपरत्वे सक्सेसची डेफिनेशन बदलणारी आहे. एखाद्या व्यक्तीला ज्याच्यामध्ये सक्सेस वाटतं तेच माझं सक्सेस असेल असं नाही, लक्षात घ्या. सक्सेसपेक्षाही सॅटिस्फॅक्शन is more important आहे, लक्षात घ्या. आत्मसमाधान मिळणं, आत्मसंतुष्टी असणं, आत्मतृप्ती असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर सगळं काही आहे, सगळं काही करतोय, आर्थिक स्थिती चांगली आहे, संबंध चांगले आहे, बिझनेस चांगला आहे, इन्कम सोर्स चांगला आहे, रिलेटिव्ह चांगले आहेत, पण मन कुठेतरी डिस्टर्ब आहे, मन स्टेबल नाही आहे, शांत नाही आहे, स्थिर नाही आहे आणि बऱ्याच गोष्टीमध्ये बुद्धी भटकत आहे. मग अशा वेळेस त्या बाकीच्या गोष्टींचं सुद्धा काही रिअलायझेशन आपण घेऊ शकत नाही किंवा अनुभूती करू शकत नाही. म्हणजे फक्त आपण प्रॅक्टिकल गोष्टीमध्ये न बघता की बाबा जे मनी आहे, मटेरियल आहे, मॅन आहे, यांच्याकडे आपण जास्त लक्ष देतो, पण आपण माइंडकडे पण लक्ष दिलं पाहिजे की आपलं मन हे आपलं मन आहे, माझं मन आहे ना. एखाद्याला एखादी गोष्ट करायला सांगितली तर काय म्हणतो, मला नाही सांगायचं, मी माझ्या मनाचा राजा आहे, मला जे पाहिजे ते मी करेल. मग जर तुम्ही तुमच्या मनाचे राजा असाल तर राजामध्ये कोणत्या पॉवर असतात? राजामध्ये दोन पॉवर असतात, कंट्रोलिंग अँड रुलिंग पॉवर. राजा नेहमी आपल्या प्रजेला कंट्रोल करू शकतो, रूल करू शकतो. मग तुम्ही जर तुमच्या मनाचे राजा आहात आणि जर तुम्हाला सांगितलं की या गोष्टीपासून परावृत्त हो, तू तुझं मन बुद्धी यातनं काढून टाक, तू या गोष्टीचा जास्त विचार करू नको, विसरून जा या गोष्टीला, तर का आपण विसरू शकतो का? आपण सेकंदामध्ये जसं वाक्य संपल्यावर फुलस्टॉप लावतो तसं त्या गोष्टीला फुलस्टॉप लावू शकतो का? विचार करून बघा. निगेटिव्हिटीच्या सायकलला ब्रेक करू शकतो का विदिन अ सेकंद? नाही करू शकत. मग आपण कसे राजा? आपलं स्वतः स्वतःवरती कंट्रोल नाहीये, आपलं स्वतःचा मूड सारखा सारखा स्विंग होत राहतो, जरा कोणी काही बोललं की आपण नाराज होतो. मग मग आपण कसे मनाचे राजा? म्हणजे आपल्या ॲटलिस्ट आपल्या हॅबिट्सवर, आपल्या इमोशन्सवर, आपल्या वर्ड्सवर कंट्रोल असणं गरजेचं आहे ना. Then you become a master of your mind, किंवा मग तेव्हा तुम्ही तुमचे राजा बनाल. पण जर स्वतःच्या गोष्टींवरती जर तुमचा कंट्रोल नसेल तर मग तुम्ही कसे राजा बनणार? तुम्ही कसं दुसऱ्याला कंट्रोल करणार? आणि नेहमी आपण दुसऱ्याला कंट्रोल करण्याचा प्रयत्न, परिस्थितीला, व्यक्तीला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो, पण कधी आपण स्वतःला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत नाही. तर जेव्हा तुम्ही स्वतःशी कनेक्ट व्हाल तेव्हा तुम्ही स्वतःवरती मास्टरकी प्राप्त कराल, तेव्हा तुम्ही स्वतःवरती स्वराज्य प्राप्त कराल आणि मग तुम्ही सगळ्या गोष्टी सहजपणे कंट्रोल करू शकाल आणि मग तुम्हाला कोणी जगामध्ये हरू शकत. म्हणून लोक म्हणतात ना, मनुष्य आधी मनात जिंकतो मग बाहेर जिंकतो. जो मनात हारलाय त्याला बाहेर कोणी हार जिंकून देऊ शकत नाही. मग तसं आहे, आपल्याला मनाला जिंकायचं म्हणजे काय करायचंय? मनाला मारायचं नाही, मनाला सुमन बनवायचंय. प्रॉपर गायडन्स आपल्याला त्याला देता देता येणं गरजेचं आहे, प्रॉपर फिडिंग देता येणं गरजेचं आहे. जेव्हा आपण आपल्या मनबुद्धीला प्रॉपर चॅनलाइज करतो, फोकस करतो, तेव्हा ती एनर्जी तिथे कामाला लागते. आणि म्हणून आपल्याला स्वतःवर थोडीशी मेहनत घेणं गरजेचं आहे की स्वतःला आधी हँडल करायला शिका, स्वतःला रूल करायला शिका किंवा स्वतःला समजून घ्यायला शिका, स्वतःला हील करायला शिका. मग तुम्ही मिराकल बघाल तुमच्या लाईफमध्ये की तुम्ही जो जो विचार स्वतःसाठी कराल ते सगळे विचार तुमच्या प्रॅक्टिकल लाईफमध्ये तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेस झालेलं पाहाल तुम्ही आणि तुम्हाला ते सॅटिस्फॅक्शन मिळेल की येस, मी जो पण विचार माझ्या स्वतःसाठी करतोय तो माझ्या लाईफमध्ये होतोय. जे जे मी विचार केला होता, जसं जसं चिंतन केलं होतं तसं तसं सगळं माझ्या बाबतीत घडत चाललेलं आहे असं तुम्हाला समजेल. म्हणून असं म्हणतात ना, as you think so you become. तुम्ही जसा विचार करता तसे तुम्ही घडत जाता. व्यक्ती, परिस्थिती, सिच्युएशन तुम्हाला घडवत नाहीत, घडवणारे तुमचे स्वतःचे विचार आहेत. म्हणून लोक असं म्हणतात, सोच को बदलो तो सितारे बदल जाएंगे. जर तुम्ही स्वतःचे विचार बदलले तर तुमचं जग बदलेल, तुमचं डेस्टिनी बदलेल. कारण विचार हे बीज आहे आणि त्याला येणारी फळं मग ती कर्म किंवा बाकीच्या गोष्टी कर्माच्या आधारे तुम्ही जे काही प्राप्त करता, आनंद, सुख, शांती, प्रेम, हे सगळं त्याला मिळणाऱ्या गोष्टी आहेत. पण त्यासाठी आधी संकल्प स्ट्रॉंग असणं आणि त्या संकल्पामध्ये स्थिर राहणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून त्या संकल्पामध्ये स्थिर राहण्यासाठी, एकाग्र होण्यासाठी, कॉन्सन्ट्रेट होण्यासाठी, प्रोडक्टिव्ह थॉट निर्माण होण्यासाठी, कंटिन्युअसली पॉझिटिव्हली थॉट स्वतःच्या माइंडमध्ये क्रिएट होण्यासाठी आपल्याला मनाला योग्य फिडिंग देणं गरजेचं आहे. आणि ते तेव्हा पॉसिबल जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाशी संवाद साधाल. आपण अख्ख्या सगळ्या जगाशी कनेक्ट राहतो, सगळ्यांशी बोलतो. आज इंटरनेट, मोबाईल असं साधन आहे की आपण सात समुद्राच्या पलीकडच्या माणसाला समोर पाहू शकतो, त्याशी बोलू शकतो. पण आपण स्वतःशी बोलतो का? आपण स्वतःला वेळ देतो का? आपण आत्मचिंतन करतो का? कधी आपण आपला आतला आवाज ऐकण्याचा प्रयत्न करतो का? कधीच करत नाही. तर स्वतःला थोडासा वेळ द्या, स्वतःशी कनेक्ट व्हा. एक इंटरनल जर्नी जी स्वतःची आंतरिक यात्रा आहे ती करण्याचा प्रयत्न करा. तर तुम्ही बघाल की तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला जे जे हवं आहे ते ते सगळं ऑटोमॅटिकली तुमच्याकडे येत जाईल. आणि मग तुम्हाला सक्सेस म्हणजे काय आहे त्यासाठी खूप काही मेहनत करण्याची गरज लागणार नाही. तर ऑटोमॅटिकली तुमच्या लाईफमध्ये एकानंतर एक त्या सगळ्या गोष्टी तुम्ही अट्रॅक्ट करू शकाल. यालाच लोक लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात. लॉ म्हणजे काय? हा नियम आहे की तुम्ही ज्या गोष्टीविषयी जास्त चिंतन करता, स्थळी काष्टिक पाषाणी, तुम्हाला तेच जर सारखं सारखं आठवत असेल आणि तुम्ही त्यात ऊर्जा भरत असाल तर ती ऊर्जा काम करते आणि तीच गोष्ट तुमच्याकडे अट्रॅक्ट होऊन तुम्हाला प्राप्त होते. आणि म्हणून स्वतःसाठी चांगलं चिंतन करा. लोक असे म्हणतात की मन चिंतिते वैरी न चिंते, म्हणजे मन आत्मा स्वतःचाच शत्रू आणि स्वतःचाच मित्र आहे. कारण आपण जेव्हा स्वतःविषयी चांगलं चिंतन करतो तेव्हा आपण स्वतःला हील करतो, हां, स्वतःचा मित्र बनतो. पण जेव्हा आपण स्वतःविषयीच वाईट वाईट विचार करतो तेव्हा आपण स्वतःचे शत्रू आहोत. तर स्वतःचे शत्रू बनू नका, स्वतःचे मित्र बना, हितचिंतक बना, दुसऱ्यांचं वेलविशर बनण्यास आधी स्वतःचं वेलविशर बना, स्वतःविषयी शुभ भावना शुभकामनांनी संपन्न राहा, शुभचिंतन स्वतःविषयीचं करा. तुम्ही बघा जीवन किती सुंदर आहे, जीवनाचा खरा आनंद तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीतनं सहजपणे प्राप्त होईल. तर चला या नवीन वर्षी आपण स्वतःवरती थोडंसं फोकस करूया, स्वकेंद्री बनूया, स्वतःशी संवाद साधूया, स्वतःला वेळ देऊया, स्वतःशी कनेक्ट होऊया, स्वतःला हील करूया, स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न करूया आणि स्वसशक्तीकरणाच्या आधारे आपण इतरांचं पर इतरांनाही सशक्त बनवू शकतो. जो सेल्फ एम्पॉवर आहे तोच दुसऱ्याला एम्पॉवर करू शकतो. एक डिस्चार्ज बॅटरी दुसऱ्याला चार्ज करू शकत नाही. तर स्वतः चार्ज राहा आणि इतरांनाही चार्ज करत राहा, इतरांनाही एम्पॉवर करत राहा. ही ह्या नवीन वर्षानिमित्त सगळ्यांविषयी शुभ भावना, शुभकामना की ऑलवेज चार्ज राहा, त्याचप्रमाणे सशक्त राहा आणि स्वतःच्या जीवनामध्ये आनंदी राहा, शक्तिशाली राहा. ओम शांती.